नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दररोज रात्री झोपण्याआधी आपण जर हा मंत्र म्हटला तर आपल्याला वाईट स्वप्ने पडणार नाहीत. त्यासोबतच आपल्याबरोबर कुणीही वाईट काही करणार नाही. स्वामी आपल्यासोबत असणार आहेत. आपल्याला हा मंत्र रोज रात्री झोपण्याआधी एक वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने आपल्याला रात्री शांत झोप येईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वाईट विचित्र स्वप्न देखील तुम्हाला पडणार नाहीत आणि पडलेल्या स्वप्नांची आपल्याला भीती देखील वाटणार नाही. त्या गोष्टींचा विचार करून करून आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला असे वाईट प्रसंग घडत असतात की त्यामुळे हा मंत्र आपल्याला शांत झोप लागण्यासाठी म्हणायचा आहे आणि कसल्याही प्रकारचा त्रास यामुळे होणार नाही. कोणतीही वाईट घटना आपल्यासोबत कधीही घडणार नाही. मात्र आपल्याला हा मंत्र दररोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. हा मंत्र रात्री म्हटल्यामुळे उद्याच्या येणारा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, आशावादी आणि आपल्यासाठी नवनवीन चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. नवनवीन किरण येत येतील. हा मंत्र आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. आपण ज्या ठिकाणी झोपतो म्हणजेच की बिछाण्यावर, बेडवर, ज्याही ठिकाणी आपण झोपतो त्या ठिकाणावर झोपण्याआधी त्या बिछाण्यावर बसून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. असे नाही की हा मंत्र आपल्याला देवघरामध्येच म्हणायचा आहे. ज्या ठिकाणी आपण झोपणार आहोत, झोपण्याआधी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे व त्यानंतर जा झोपी जायचे आहे. असे केल्याने आपल्याला शांत झोप लागणार आहे आणि कसल्याही प्रकारची वाईट स्वप्ने आपल्याला पडणार नाहीत. मंत्र रोज बोलल्याने आपल्याला काही दिवसांमध्येच फरक दिसून येईल व आपल्याला रात्रीची सुखाची शांत झोप लागेल व आपल्या आयुष्यामध्ये सर्व स्वामींच्या कृपेने चांगले घडेल. हा प्रभावशाली मंत्र असा आहे की ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा आपल्याला श्रद्धेने, विश्वासाने दररोज झोपण्याआधी दोन्ही हात जोडून एक वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर कसल्याही वाईट प्रकारची स्वप्ने पडणार नाहीत व रात्रीची आपल्याला झोप देखील चांगली लागेल. ज्यां ज्याही प्रकारचे वाईट विचार, टेन्शन जे काही आहे ते सर्व नष्ट होईल. आपल्याला शांत झोप लागेल व उद्याचा येणारा दिवस आपल्यासाठी खूप काही चांगले घेऊन येईल. यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी घडणार नाहीत आणि त्यांना सामोरे देखील जावे लागणार नाही. जे काही चांगले घडणार आहे ते सर्व स्वामींच्या कृपेने घडेल. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहील. त्यामुळे दररोज रात्री झोपण्यापूर्वी बिछाण्यावर बसून आपल्याला दोन्ही हात जोडून व दोन्ही डोळे बंद करून आपल्याला वरील सांगितल्याप्रमाणे मंत्र म्हणायचा आहे. यामुळे शांत समाधानाची झोप लागते आपल्याला. त्यासोबतच आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट घटना घडणार नाही. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारच्या लेखांची माहिती घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.